बैलपोळा मैदान बेंदूर झाला की या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांना ओढ लागते या माळशिरसच्या मैदानाची. हे जुना बैलपोळा मैदान आणि हे जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाची परंपरा चालू ठेवण्याचं काम या ठिकाणी स्वर्गीय पैलवान शामराव अप्पा मारुती वाघमोडे यांनी या ठिकाणी केली. परंतु ते आपल्या या ठिकाणी आता हयात नाहीत. परंतु त्यांना या ठिकाणी निकाल घोषित करायच्या आधी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. ज्यांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव कमवलं ते गेले, परंतु त्यांचं नाव या ठिकाणी अजरामर राहण्यासाठी सुंदर अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं जातं. नावाला साजेल असं या ठिकाणी काम केलं जातं. समस्त ग्रामस्थ मंडळ माळशिरसकर यांच्या वतीने आजच्या या मैदानाचं सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं. या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून एक हजार एक बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद केल्या. त्यामध्ये एकूण शंभर गट पळाले, दहा सेमी पळाले आणि एक फायनलचा फेरा. एकशे अकरा फेऱ्याचं मैदान. सकाळी पावणे आठ वाजता या मैदानातला पहिला फेरा पळाला आणि बरोबर सहा वाजता या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि त्या फायनलच्या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. फायनलमध्ये एकूण दहा गाड्या पळाल्या, त्या तीन गाड्या लॉबी टच झाल्या. त्या तीन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी विजेत्या बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाणार आहे. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळवा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांची गाडी. या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पळाला आणि त्याच्याबरोबर मोरिया एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम मुरुमकरांचा वीर पळाला. वीर आणि माऊली आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील हिंद केसरी जुना बैलपोळा माळशिरसकरांच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पहलवान साईनाथ रघुनाथ भवर. ही गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी विजेता बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवार यांचा उजवीला पाहिला चित्र्या आणि त्याच्यासोबत विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा चित्र्या. चित्र्या चित्र्याचा सुंदर असा साज आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांचं एक नामवंत मैदान आणि या मैदानातली तिसरी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान खोट याही गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी विजेता बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोहली आणि एकनाथ पाटील घोड दर्जाई यांचा या ठिकाणी मुंबईचा छोटा वस्ताद सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी आर्या मिलिंद पाटील कोचगाव अंबरनाथ आणि विठ्ठल नाना बुतकरांचा भुंगा डॉन पळाला. भुंगा डॉन आणि सर्जा आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे तिसरे बैलगाडी मालक.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दहा वर धावलेली गाडी हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी सम्राट पाहिला आणि त्याच्यासोबत मानसिंग गायकवाड दादा शेटफळकरांचा वकील पळाला. वकील आणि सम्राट आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैलपोळा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर प्रसन्न वेताळसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अर्धनारी नटेश्वरी वेताळसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार पळाला आणि त्याच्यासोबत स्वर्गीय भरत सेठ भोईर पडघा पनवेल प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगीकरांचा मेहबूब पळाला. मेहबूब आणि सावकार आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैलपोळा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. पाचव्या नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव शिंदे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली गोल्डन आणि बाजाची. गोल्डन पळाला व्यंकटेश वाघमोडे गोविंद वाघमोडे टेंभुर्णीकरांचा गोल्डन आणि बाळू पोटे येवला टेंभुर्णीकरांचा बाजा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर शेठ झिम्मल गंगोती या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाळूमामा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर सेठ झिमल गंगोती यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोड आणि घाटातील तीन फेऱ्याचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी आरोही पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पळाला. मथुर आणि रायफल आजच्या या जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तीन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मामा बाचे अर्थमेज पोकल्यानवाला माळशिरस बाबूसेठ माने घरणिके या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मामा भाचे अर्थमुळस पोकल्यानवाला माळशिरस बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकी यांचा सन दोन हजार चोवीसचा प्रथम क्रमांकाचा मानकरी चटणी पैलवानचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याचा नामोल्लेख आहे असा राजा पाला आणि त्याच्यासोबत सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या हिंद केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा. राजा आणि राजा आजच्या या दोन हजार पंचवीस जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन नंबरचा मानकरी ठरला. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळवा प्रसन्न घानंद श्री सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न घानंद श्री सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी, सागर शेठ कटरे कटरेवाडी, आराधना बार खरसुंडी, त्याचबरोबर पॉवर प्लस कराड आणि किरण तनपुरे शिरवळ यांचा घरचा साज पाळला. बब्याडॉन आणि नवीन खरेदी दुर्गा ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील जुना बैलपोळा मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध नामवंत मैदान, जिथे या ठिकाणी बोर्ड धावायला सुद्धा जागा शिल्लक नाही असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप कारुंडे आणि नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ संतोष साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, संतोष सेठ साळुंके, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत कडाव वरचे ओवले यांचा या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, आदित्य डेव्हलपर्स कारुंडे, अमर ज अमर जाधव सोनगाव आणि अखिल ड्रायव्हर तामखडा यांचा चिक्या पळाला. बकासूर आणि चिक्या आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले. हिंद केसरीचा मानकरी केला अखिल ड्रायव्हर तामखडा कराने.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या मैदानाचे आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळ बैलपोळा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.